नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास इंगळे. आज आपण आलेलो आहोत नाशिक येथे. नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक वीस तारखेला अ, होणार आहे आणि त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे अ, करण गायकर हे लोकसभा लढवत आहेत. म्हणूनच आपण वंचित बहुजन आघाडीचे विधानसभा नाशिक विधानसभा पूर्व अध्यक्ष माननीय बंटीभाऊ थोरात यांच्याशी आपण सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा पण मुद्द्याची. मला सांगा बंटीभाऊ, हवा कुणाची आहे?
हवा तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की हवा कोणाची आहे. हवा नक्कीच वंचित बहुजन आघाडीची आहे. बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश हे सर्व लोक पाळतील.
बर, बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश पाळतील असं तुम्हाला वाटते, परंतु मला सांगा, अबकी बार चारसो पार हा मोदींचा नारा आहे, यात वंचित बहुजन आघाडी टिकेल का?
आताच बाळासाहेबांची स्टेटमेंट तुम्ही सर्वांनी बघितले असेल की त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परत होणार नाही. त्यामुळे बाळासाहेबांनी जर असं सांगितलेलं आहे आणि बाळासाहेबाचे म्हणजे दूरदृष्टी असणारा व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांचे शब्द त्यांनी सांगितल्यामुळे आमच्यासारखे सर्वसाधारण कार्यकर्ते काही बोलू शकत नाही. साहेबांचा आदेश आणि साहेबांनी जे सांगितलंय की मोदी पंतप्रधान होणार नाही आणि वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रात शंभर टक्के हवा आहे आणि ती राहणार आणि शंभर टक्के आमचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी असतील ते निवडून येणार.
बर, लोकसभा नाशिक लोकसभा मतदारसंघ तुम्ही सर करणार असं वाटते?
शंभर टक्के.
कशावरून?
कारण की वंचित बहुजन आघाडी पक्ष हा जेव्हा नवीन होता त्यावेळेस आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय पवन भाऊ पवार यांनी सव्वा लाख मतदान इथून घेतलेलं आहे आणि सव्वा लाख पाकिट मतदान आपल्या समाजाचं, दलित समाजाचं हे पवन भाऊ सोबत आहे, वंचित बहुजन आघाडी सोबत आहे. आणि निश्चित आम्हाला वाटतं सव्वा लाख मतदान आमचं वंचित बहुजन आघाडीचं आणि मराठा समाजाचं जे करण भाऊ गायकरनी जे काम केलेलं आहे Marathi क्रांती मोर्चासाठी ते काही मतदान बऱ्यापैकी परत आदिवासी समाजाचं मतदान हे सर्व मिळून शंभर टक्के विजय आमचा करण भाऊ गायकर यांचा निश्चित आहे. नाशिक
म्हणजे करण भाऊ गायकर निश्चित उमेदवार आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
शंभर टक्के शंभर नाशिकमधून वंचित बहुजन आघाडीची करण गायकर हे निश्चित उमेदवार विजय होणार.
तर हे होते बंटीभाऊ थोरात. यांना अशी आशा आहे की लोकसभा नाशिक लोकसभा निवडणूक ही वंचित बहुजन आघाडीच जिंकेल. बघूया त्यांच्या प्रयत्नांना किती यश येते. आपण बघत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास इंगळे.